फ्रेंड्स, तुम्ही कधी हे ट्राय केलं आहे का? ही आहेत कडुलिंबाची पाने. आणि कडुलिंबाची पाने म्हटलं की सर्वात प्रथम तुमच्या मनात हेच विचार आले असतील, यू किती घाण, शी बाबा, किती कडवट रस असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, कडुलिंबाचे खूप असे फायदेशीर आणि बेनिफिट्स देणारे, आपल्या शरीराला खूप छान असे रिझल्ट देणारे पण गुणधर्म आहेत. कडुलिंब हा अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल आहे. त्यामुळे त्वचेच्या समस्या, दात किडणे तसेच सगळ्यात महत्त्वाचे रक्तशुद्धीकरण यासाठी कडुलिंबाचे खूप फायदे होतात. तसेच मुरूम, डाग आणि त्वचेच्या इतर समस्या उपचार करण्यासाठी सुद्धा कडुलिंब प्रभावी आहे. कडुलिंबाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा मदत होते. तसेच तुमचं जर वजन वाढलं असेल तर तुमच्या वजनामध्ये कमी करण्यासाठीही कडुलिंबाचा रस मदत करतो. तसेच तुमची बद्धकोष्ठताही दूर करतो. तसेच तुमच्या रक्तातील विषारी घटकसुद्धा कडुलिंब रिमूव्ह करतो. तर असे अनेक प्रकारचे फायदे कडुलिंबाच्या रसामध्ये आहेत. यामध्ये हाफ चम्मच मध तसेच पाव चम्मच तूप टाकून जर तुम्ही प्याले तर तुमच्या शरीराला हे खूप फायदे देणारे आहेत. कारण का हे तिन्हीही घटक नैसर्गिक आहेत आणि त्यामुळे ते आपल्या शरीराला फायदेशीरच आहेत. तसेच कडुलिंबाचे हे जे जे उरलेलं रस काढून जो चोथा असतो तो टाकून न देता त्याच्यामध्ये हाफ चम्मच हळद, थोडासा हनी आणि थोडंसं ॲलोवेरा मिक्स करून चेहऱ्याला लावा. त्यानंतर ते सुकल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून तुम्ही स्वच्छ रुमालाने टॅप करून तुमचं स्किन सुकवून घ्या. त्यानंतर तुम्ही तुमचे स्किनवरचे रिझल्ट बघा, किती सुंदर एकदम ग्लोईंग त्वचा तुमची दिसण्यात येईल. तर आहे ना खूप छान असे रिझल्ट, नक्की ट्राय करा. Stay tune, like, share, subscribe my channel.